Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
बजाज नगरामध्ये परिसरामध्ये मागील काही दिवसापासून नागरिकांचे पाण्यासाठी मोठे हाल होत आहेत. त्यातच पाण्याच्या वादातून पती पत्नी आणि मुलांना मारहाण झाल्याची घटना नुकतीच बजाजनगर या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी ताराचंद खोसे यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बजाजनगर परिसरात रविवारी खोसे यांच्या पत्नीचा घरालगतच असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरातील बोरमधून पाणी घेण्यावरून वाद झाला. त्यातूनच वाळूज येथील भास्कर आरगडे आणि त्याच्यासह इतर चौघांनी खोसे यांच्या सोसायटीत जाऊन घराबाहेर बोलावून शिवीगाळ करून मारहाण केली. मध्यस्थी करणाऱ्या खोसे यांच्या मुलांना मारहाण तर पत्नीला धक्काबुक्की केल्याचा प्रकार सोसायटीच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी खोसे यांनी MIDC Waluj पोलिसांत दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भास्कर अरगडे आणि इतरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. प्रतिनिधी अनिकेत घोडके, NTV news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.